GKS College of Arts and Commerce and Science Khadavli याचे जे संतोष शिकतोळे सर आणि त्यांचे सहकारी हे पण आपल्या कार्यक्रमाला आले आहेत आणि त्यांनी आपल्या कार्यक्रमासाठी स्पॉन्सरशिप दिलेली आहे. त्यांच्या कॉलेजचं नाव खूप मोठं आहे आणि ज्या पालकांना असं वाटतं की या कॉलेजमध्ये आपल्या पाल्याची आपण ॲडमिशन घ्यावी किंवा त्यांच्या इथे असे विविध कोर्सेस पण आहेत जे पाल्यांसाठी खूप उपयुक्त आहेत, तर अशा उपयुक्त कोर्सेससाठी जर कोणाला ॲडमिशन घ्यायची असेल आणि त्यांच्या या कार्यामध्ये, शैक्षणिक कार्यामध्ये जर सहभाग घ्यायचा असेल तर त्यांचे नंबर पण आपण दिलेले आहेत त्याच्यावर. त्या नंबरवर कुठल्या पालकांनी किंवा त्यांच्या पाल्यांनी जरी त्यांना डायरेक्ट कॉन्टॅक्ट केलं तरी त्यांना खूप माहिती मिळेल. तशीच त्यांची वेबसाईट पण आहे, ईमेल ID पण आहे, सर्व काही गोष्टी आहेत आणि त्याबद्दल त्यांचं खरोखर मनापासून अभिनंदन. Thank you.
तसंच करिअरच्या दृष्टिकोनातून आपल्या उपस्थित पालकांना विनंती आहे, ज्यांना असं वाटतं की आपण we can take this opportunity, we can grasp this opportunity. So GKS College of Arts and Commerce Science यांच्या वतीनं नाना विविध प्रकारच्या कोर्सेसचं आयोजन केलं जातं. वोकेशनल कोर्सेस देखील असतील. सो त्याचे नंबरसुद्धा आपल्या स्टेजवरती जे बॅनर्स लावलेले आहेत त्यावरती नंबरसुद्धा आहेत. सो आपण त्याची देखील माहिती घेऊ शकता. आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आम्ही मनपूर्वक या निमित्तानं स्वागत करतोय की या अशा कार्यक्रमांना उदंड प्रतिसाद गीत संगीत म्हणजे संगीत प्रेमींकडून तर मिळतच राहतो, पण असे जे स्पॉन्सरशिपचे हात आहेत ना ते सदैव असे पुढे येत राहू दे आणि जेणेकरून या अशा कार्यक्रमांना खरंच त्यांच्या उपस्थितीमध्ये चार चांद लागू दे. सो पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत, खूप खूप स्वागत आहे. आपल्यासोबत अजूनही काही मान्यवर आहेत, त्यांचं देखील आपण स्वागत सत्कार या निमित्ताने करत आहोत. स्वरदीप स्वानंदी संस्कृती गीतमाला आणि स्वरांगण म्युझिक अकॅडमी यांच्या वतीनं
सर्वांना नमस्कार. स्वरदीप स्वानंदी संस्कृती गीतमाला, स्वरांगण म्युझिक अकॅडमी आणि GKS कला वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालय खडवली यांच्या संयुक्त विद्यमाने आज या ठिकाणी खूप छानसा कार्यक्रम पसंत अपनी अपनी हा आज या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे.
GKS college जे आहे ते आपल्या टिटवाळ्याचं पुढचं स्टेशन खडवली आणि खडवली स्टेशनपासून अगदीच 10 मिनटं अंतरावरती असलेलं हे महाविद्यालय ज्युनियर आणि तसेच सिनियर कॉलेज आहे. या कॉलेजमध्ये इयत्ता 11वी, 12वी कला, वाणिज्य आणि विज्ञान अशा तिन्ही पद्धतीचे कोर्सेस आमच्या महाविद्यालयामध्ये उपलब्ध आहेत. त्याचबरोबर जर कुणा विद्यार्थ्याला बाहेरून बसून, बाहेर म्हणजे थोडक्यात की 17 नंबरचा फॉर्म भरून जर इयत्ता 12वीची परीक्षा द्यायची असेल तर तीसुद्धा सुविधा आमच्या महाविद्यालयाने विद्यार्थ्यांसाठी त्या ठिकाणी उपलब्ध करून दिलेली आहे. 12वीच्या नंतर जर आपण विचार करायला गेलं तर अनेक कोर्सेस आहेत, अनेक करिअरचे वेगवेगळे मार्ग आहेत. यामध्ये प्रामुख्याने आपल्याला Bachelor of Arts, Bachelor of Commerce, Accounting and Finance, plain commerce, त्याचबरोबर BSc in Computer Science, BSc in Information Technology या अंडर ग्रॅज्युएट कोर्सेसचा देखील समावेश आमच्या महाविद्यालयामध्ये करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर ग्रॅज्युएशनच्या नंतर जे पुढील कोर्सेस असतात, BSc झाल्यानंतर, BSc IT झाल्यानंतर पुढे MSc IT देखील आहे. त्याचबरोबर MSc Computer Science देखील आहे, मास्टर ऑफ कॉमर्स देखील आहे आणि त्याचबरोबर एवढंच नाही तर मास्टर ऑफ आर्ट्समध्ये हिस्ट्री, मराठी, इकॉनॉमिक्स तसेच इंग्लिश या विषयाचे देखील कोर्सेस आमच्या महाविद्यालयामध्ये उपलब्ध आहेत. त्याचबरोबर जर एखाद्या विद्यार्थ्याला असं वाटलं की संशोधनामध्ये करिअर करायचं आहे तर त्या ठिकाणी आमच्या महाविद्यालयामध्ये नुकतंच या वर्षीपासून अर्थशास्त्र, मराठी आणि इतिहास या विषयामध्ये PhD संशोधन केंद्र देखील स्थापन झालेलं आहे. त्याचबरोबर कॉमर्समध्ये देखील सुद्धा PhDचा प्रस्ताव आम्ही यावर्षी टाकलेला आहे, तो निश्चितपणे यावर्षी येणार आहे. जर कोणत्या विद्यार्थ्याला ज्याला शिकण्याची खूप आवड आहे, काम करून शिकायची आवड आहे किंवा काम करून शिकावं लागतं, अशा विद्यार्थ्यांना देखील आमच्या महाविद्यालयातर्फे अतिशय कमी आणि माफक दरामध्ये फी सवलत देऊन त्या विद्यार्थ्यांचं शिक्षण आमच्या महाविद्यालयामार्फत त्या ठिकाणी पूर्ण केलं जातं. तर त्याचबरोबर GKS technical institute देखील आहे, जे कल्याणमध्ये आमची एक ब्रँच आहे बैल बाजारजवळ आणि या कॉलेजमध्ये NCVTचे 100पेक्षाही जास्त कोर्सेस आमच्या महाविद्यालयामध्ये त्या ठिकाणी उपलब्ध आहेत. त्याचबरोबर 17 नंबरचा फॉर्म देखील उपलब्ध आहे. जर कुणाला ॲडमिशन घ्यायचं असेल किंवा अधिक माहिती जर हवी असेल तर आमचं महाविद्यालय GKS college जे आहे ते खडवलीपासून अगदीच 10 मिनटे अंतरावरती आपल्याला यायचं आहे. पुढे मला वाटतं बॅनरवरती पत्ता दिलेला आहे, संपर्क नंबर दिलेला आहे. निश्चितपणे आपण आमच्या महाविद्यालयाला व्हिजिट करायला मी अशा अपेक्षा करतो आणि पुढील कार्यक्रमासाठी मी सर्वांना, कार्यक्रमाचे आयोजक तसेच जे काही सिंगर आहेत त्यांना मी शुभेच्छा देतो. खूप खूप धन्यवाद.
Thank you. ज्यांना कोणाला त्याचा बेनिफिट घ्यायचा असेल नक्कीच त्यांनी जो काही कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे त्याच्याशी संपर्क साधायचा आहे. आणि पुढच्या टप्प्यावरती आपण लावणीने सुरुवात करतोय. सर्व म्युझिशियन्स यांना विनंती आहे, प्लीज.